आजकालच्या मुली आणि त्यांच्या आजकालच्या अपेक्षा हा विषय खूप मोठा आहे, पण मुली कोणत्या अपेक्षा का ठेवतात हे आज मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे. चला मग सुरू करूयात. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. यामध्ये मी काहीच एडिट करत नाही, even no makeup look. So आजकालच्या मुली अशाच आहेत, त्यांच्या याच अपेक्षा आहेत असं बरंच म्हटलं जातं. सो मुली अपेक्षा का ठेवतात आणि त्यामागचं काय नेमकं कारण आहे, कोणती गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे मुलांनो, हे मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करते. सो प्लीज नीट शांतचित्ताने व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तरच तुम्हाला नीट कळवळा समजणार आहे आजच्या व्हिडिओमधला, मुलींच्या भावना नीट समजणार आहे. सो मुली इतक्या अपेक्षा ठेवतात तेव्हा तुम्ही काय करायचं आहे हेही तुम्हाला नीट समजेल. सो चला सुरू करूयात. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून टाका. <laughs> ओके, ही माझी पहिली अपेक्षा होती. सो आजकालच्या मुली, आजकालच्या मुली, आजकालच्या मुली खूप अपेक्षा ठेवतात, हा जो एकदम हेडलाईन झालेला विषय आहे, तर मी म्हणेल की का नाही अपेक्षा ठेवायच्या. मुळात मेन म्हणजे अपेक्षा ठेवणं हा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रत्येकाची इच्छा, माझ्या अपेक्षा, संपला विषय. तुला तुझ्या अपेक्षा, तुझा विषय आहे तो. तुला माझ्या पटल्या नाहीत, मला तुझ्या पटल्या नाहीत, तो आपला प्रॉब्लेम आहे, म्हणून नाही करायचं. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाहीये. तुम्हाला त्या पटल्या तर ओके, नाही तर नाही, असं मी म्हणेल. जसं की मुलींच्या काही अपेक्षा असतील लग्नाच्या बाबतीतल्या, की मुलगा स्टेबल असावा, चांगलं कमवतो असावा, थोडंफार घर वगैरे असेल, चांगलं असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. जशा मुलींच्या या अपेक्षा आहेत ना, मुलं दरवेळी माहीत नाही का अशी डोळ्यावर पट्टी बांधतात. मुलींच्या जशा अपेक्षा आहेत तशा मुलांच्याही अपेक्षा आहेत. मुलगी देखणी असावी, मला शोभणारी असावी, सुंदर असावी, गोरी असावी, हाईटने सुद्धा व्यवस्थित असावी, तब्येतीने सुद्धा व्यवस्थित असावी. तब्येतीने जास्त नको, म्हणजे जाडी नको, बुटकी नको, काळी नको. हे मुलांचंही असतं. मला माहिती आहे, मी रोज इतके लव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. माझ्या कितीतरी मैत्रिणींचं सुद्धा मी ऐकलंय. माझी एक मैत्रीण आहे जी खूप चांगली आहे स्वभावाने आणि सगळं छान आहे, ओके, कमवते वगैरे सगळं छान आहे. तिची हाईट फार कमी आहे, त्याच्यामुळे अनेकदा तिला रिजेक्शन्स मिळालेत आणि लिटरली ती एका पॉईंट नंतर डिप्रेशनमध्ये सुद्धा गेलेली. सो तिला समजवायला खूप वेळ लागलेला. मला सांगायचा मुद्दा असा आहे की मुलांना तुम्ही जे म्हणता ना की जिंदा होनी चाहिए और लडकी होनी चाहिए, नाही, हे तुम्ही खोटं बोलता. प्लीज मान्य करा. अनेक मुलींना रिजेक्शन्स मिळालेत आणि तुम्हाला असं वाटतं की मुलांनाच रिजेक्शन्स मिळतात आजकालच्या मुलींच्या अपेक्षा वाढल्यामुळे. नाही, आम्हालाही मिळतात, मुलींना सुद्धा रिजेक्शन्स मिळतात आणि ही कारणं असतात. रंग रूप खूप पाहिलं जातं. मग इथे मुलींचा तुम्ही पैसा नाही पाहत, इथे तुम्ही रंग रूप आणि ही अपेक्षा असते तुमची की हिने माझ्या आई वडिलांचा सांभाळ वगैरे करावा, माझ्या घराला घरपण द्यावं, स्वयंपाक वगैरे करून मला खाऊ घालावं. बरीच मुलं तर यासाठी सुद्धा लग्न करतात. सो या ज्या तुमच्या अपेक्षा आहेत तशाच त्या मुलींच्या सुद्धा बेसिक काही अपेक्षा असतील की बाबा स्टेबल घर असावं. कोणी अंबानीची स्वप्न बघत नाही, बघितली तरी ती पूर्ण होणं शक्य नाहीये, पण नॉर्मल ज्याचं पॅकेज व्यवस्थित असावं, व्यवस्थित कमवता असावा, मनाने चांगला असावा, इतक्याशा अपेक्षा ठेवल्या तर त्या खूप अपेक्षा थोडी होऊ शकतात. नाही मला पटत आहे या गोष्टी. ओके, आता हे झाले माझे विचार, तुम्हालाही माझे विचार पटणार नाही. मला मुळात मुद्दा हाच मांडायचा आहे की जसं तुम्हाला माझे विचार पटतील तर खूप छान, नाही पटले तरी तो तुमचा विचार आहे. हां, सो एकमेकांच्या गोष्टी एकमेकांना आवडतीलच असं नाही, हा माझा मुळात पॉईंट आहे. सो यापुढे जर का काही मुलींनी तुमच्यासमोर अपेक्षा मांडल्या आणि तुम्हाला ते पटत नाहीये तर सोडून द्यायचा तो विषय, ती मुलगी तो विषय सोडून द्यायचा. जज करणं चुकीचं आहे, कारण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अपेक्षा असू शकतात. मी तेच म्हणतेय, प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते. जसं की मला गुलाबी किंवा लाल रंग आवडतो, आता गरजेचं नाहीये तुम्ही जे लोक मला पाहताय तुम्हालाही हेच रंग आवडतील. काही जणांना काळा रंग आवडेल, काही जणांना हिरवा रंग आवडू शकतो, काही जणांना चंदेरी रंग आवडू शकतो. सो मॅच होणं अवघड आहे ना. सो ही सुद्धा जी सिस्टीम आहे ही सुद्धा तशीच आहे. त्यामुळे मुली जर का अपेक्षा ठेवत असतील तर त्या मुली लगेच वाईट आहेत असं होत नाही. आमची मर्जी, आम्हाला या या अपेक्षा हव्यात, तुला पटल्या तर ठीक, नाही तर नाही. आता एक थोडंसं तुम्हाला बोचू शकतं अशी गोष्ट सांगणार आहे, पण हे अगदीच खरं आहे की प्रत्येक मुलगी एक्सपेन्सिव्ह असते. तुमचं बजेट बघा आणि त्या बजेटनुसार तुमच्या आयुष्यात कोण ओके आहे ती मुलगी शोधा. सगळ्याच मुली एक्सपेन्सिव्ह असतात, कोणी असं स्वस्त वगैरे नाही आहे. सो तुमच्या बजेटनुसार तुम्ही मुलगी बघा, गर्लफ्रेंड म्हणून, लग्नासाठी सुद्धा, लग्नाच्या हिशोबानेच मी बोलतीये. सो कोणी काय अपेक्षा ठेवायच्या ही त्याची वैयक्तिक इच्छा आहे. सो जज करणं चुकीचं आहे. मला हेही कॉल्स येतात शोमध्ये की आजकालच्या मुलींच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. सो त्यांना इतका वेळ जातो माझा एक्सप्लेन करायला. तिथूनच मला ही आयडिया सुचली की आज यावरच व्हिडिओ बनवावा. सो मला अजिबात वाटत नाही की कोणीही अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. तुम्हाला त्या पटल्या तर त्या व्यक्तीसोबत राहा, नाहीतर सोडून द्या. त्याही व्यक्तीला त्रास नाही आणि तुम्हालाही त्रास नाही. का त्रास करून घ्यायचा, का कोणाला तरी जबरदस्ती करायचं? आता अनेक मुलं ना इथे पण गडबड करतात की एखादी मुलगी छान बोलली, जरा छान बोलली की लगेच त्याला प्रेम समजतात, प्रपोज करतात आणि ती मुलगी नाही म्हणाली तर यांचा इगो हर्ट होतो. मग ती माझ्याशी छान बोलत होती, का बोलत होती? अरे तू चांगला माणूस आहेस, पण तिला काय माहिती की तुला याला प्रेम समजशील.
चांगलं बोलणं म्हणजे दरवेळी प्रेम नसतं. सो इथे सुद्धा मुलांना बराच प्रॉब्लेम आहे. सो प्लीज मुलांना एकतर लक्षात घ्या, कोणती तरी मुलगी तुमच्याशी छान बोलत असेल लगेच त्याचा अर्थ प्रेम होत नाही. तिने तुमच्यावर विश्वास ठेवलाय आणि एक चांगला मुलगा म्हणून तिच्या नजरेत तुम्ही सध्या आहात, एक मित्र म्हणून, पण प्रेम नाही येते. आणि इथे सुद्धा बऱ्याच मुलांना त्रास व्हायला लागतो. सो ही स्वप्न तुम्ही पाहिलीत आणि ती पूर्ण नाही झाली म्हणून तुम्ही लगेच मुलींना दोष दिला की मुली या अशाच असतात, असं नाही होत. इथे मी मुलींची बाजू घेतीये असं नाहीये, पण गोष्टी क्लिअर करतीये मी. ऑफकोर्स मुलांना मी तुमच्या बाजूने म्हणून तुमच्यासाठी इतक्या टिप्स घेऊन येते. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र जे गैरसमज तुमच्या डोक्यात आहेत ना ते जरा दूर करण्याचा प्रयत्न करतीये की मुली अपेक्षा ठेवतात आणि जो अपेक्षा शब्द आहे तो चुकीचा नाहीये. पुन्हा एकदा ते सांगेल की वैयक्तिक इच्छा. आता बऱ्याच मुलींची ही सुद्धा अपेक्षा असते असं मला बरेच जण म्हणतील, किंवा त्यांच्या घरच्यांशी, मुलींच्या घरच्यांशी सुद्धा, की शेती असावी मुलाची. आता मी पुन्हा तेच सांगेल, सपोज तुम्ही एखाद्या बघण्याच्या कार्यक्रमाला गेलात, मुलीकडच्यांनी ही अपेक्षा मांडली, लगेच तो विषय त्या त्या फॅमिलीला सोडून द्या, पुढे जा, दुसरी फॅमिली बघा, तुमच्या बजेटवाली बघा. आता घरच्यांचं काय आहे की आजकाल ना मुलींना जरा स्थान दिलं जातंय घरामध्ये. पूर्वी मुली त्रास वाटायच्या, बोज वाटायच्या की अरे बापरे एवढ्या मुली आहेत आणि मग कसं होणार, लग्न होणार आहे की नाही, मग हुंडा बिंडा दिला जायचा. आजकाल जरा किंमत कळाली आहे मुलींची की मुलगी आपल्या घराची लक्ष्मी आहे, सो बोज वगैरे असं कोणी मानत नाही आणि त्यामुळे चांगल्या घरात जावी इतकीच त्यांची इच्छा असते. शेती यासाठी की ठीक आहे बाबा, उद्या बिझनेस बंद पडला, जॉब गेला की निदान शेती तरी आहे, काहीतरी खाऊ पिऊ शकतील. हे असं एक बेसिक असतं की नाही बाबा काही ना काहीतरी तरी असू दे. आणि ठीक आहे, त्या घरच्यांचे विचार आहेत ते चुकीचे आहेत असं मी नाही म्हणणार, पण तेच प्रत्येकाला ते पटतील असं नाही. त्यामुळे तुम्हाला जर का ते नाही पटलं, सोडून द्या, लगेच त्यांना सोडून द्या. मग आजकाल असं जसं काय गरज आहे, तुम्ही तुमचा पण मूड खराब करून घेताय आणि तुमच्यामुळे बाकीच्यांचा सुद्धा खराब करून घेताय. आणि इतकंच वाटतंय तर मग कमाव फेर. आता यामध्ये हा पुन्हा प्रश्न येणार की एक मुलगा आहे ज्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे, तो मेहनत घेतोय, पण जबाबदारी मोठी असल्यामुळे नाही गोष्टी नीट वर्कआउट होत आहेत, मनाने चांगला आहे. जेव्हा ना मी खरं सांगते, तुमची मेहनत दिसते, तुम्ही जेन्युन वाटता की हा मुलगा खरंच मेहनत करतोय आणि जबाबदार आहे. मुलींना आवडतात अशी मुलं, खरंच आवडतात. आणि मग ती त्याच्यासोबत कुठे अगदी झोपडीतही राहायला तयार होते, पण तो मुलगा खरा वाटला पाहिजे, त्याच्या वागण्या बोलण्यावरून, डोळ्यांमधून तो खरा वाटला पाहिजे. जसं तुम्ही एक्झाम्पल देते, 12th movie पाहिला असेल, 12th fail. So 12th fail मूवीमध्ये तो किती गरीब असतो, ती चांगल्या घरातली असते, पण त्याचा खरेपणा, त्याची मेहनत, लगन तिला इम्प्रेस करते आणि ती त्याला होकार देते. सो तितकी जर का तुम्ही मेहनत घेणारे असाल, मनापासून रिस्पेक्ट देणारे असाल, खरे असाल, तर कोणतीही मुलगी तुम्हाला कोणत्याही वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा साथ देऊ शकते. अनेक एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगू शकते. माझ्याच काही मैत्रिणींचे आहेत की अगदी क्षुल्लक माझ्या मैत्रिणीचा तुम्हाला नवरा सांगते. तो पूर्वी अगदी रोडच्या साईडला कंदील वगैरे विकणं, प्रत्येक सणाला मटकी, म्हणजे काय जे काही असेल ना सणवाराच्या हिशोबाने काही ना काहीतरी रस्त्याच्या साईडला विकण्यापासून त्याने सुरुवात केलेली. हळूहळू हळूहळू त्याने बिझनेस सुरू केला. आज एका छान बिझनेसमध्ये त्याचं नाव आहे. मी सगळं डिटेल नाही सांगणार आहे, पण तिने त्याच्याशी लग्नही केलं. हां, अगदी त्यांचं लग्न पळून जाऊन सुद्धा झालं. सांगण्याचा मुद्दा असा की तिथे त्याची मेहनत, लगन की आज ना उद्या मी काहीतरी करणार आहे, हे दिसत होतं तिला. आणि हे दिसत होतं, तर त्याचा खरेपणा जाणवत होता. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते प्रेम तिला जाणवत होतं, त्यामुळे तिने त्याला होकार दिला. असं नाही की तो खूप मोठा आत्ता बिझनेसमॅन झालाय, बिझनेसमॅन झाल्यावरच तिने होकार दिला असं नाही. जेव्हा त्याची ती फेज चालू होती ना, तेव्हाच तिने साथ दिली. सो जेव्हा तुमचं, तोच मी म्हणते, खरेपणा दिसतो तेव्हा ती मुलगी तुम्हाला कोणत्याही वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा साथ देऊ शकते, पण ते दिसलं पाहिजे. आता अरेंज मॅरेज आहे, जिथे प्रेमच नाहीये तिथे कसं देणार आहे, हा असा माझा मुद्दा आहे. प्यार है तो कुछ भी कर सकते, प्रेमच नाहीये तिथे तर मी का तुझी साथ देऊ, किंवा मला कसं कळणार आहे तुझं मन कसं आहे, हे लगेच कळत नाही अरेंज मॅरेजमध्ये. सो त्यामुळे अरेंज मॅरेजमध्ये काही अपेक्षा ठेवल्या जातात. आता मुलांना तुम्हीही ठेवताच की बघण्याच्या कार्यक्रमाला गेल्यावर जज करताना हिची हाईट कशी आहे, रंग कसा आहे, मेकअप किती केलाय, किती स्टायलिश आहे, किती नॉर्मल आहे, घरच्यांना सांभाळू शकते का, उलट बोलते की नाही, हिचे विचार काय आहेत. खूप असतं, खूप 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 जास्त असतं. सो जसं तुम्ही जज करता तसं मुलींनाही हक्क आहे जज करायचा. तुमच्या जशा अपेक्षा आहेत तशा मुलींच्या सुद्धा अपेक्षा आहेत. आणि पुन्हा तेच, अपेक्षा ठेवणं चुकीचं नाहीये, अजिबात चुकीचं नाहीये. आणि तुमचा तो जेन्युनपणा दिसला तुमच्या वाईट परिस्थितीत कोणीही तुम्हाला साथ देईल. फक्त ते जाणवलं पाहिजे की हा मुलगा खरा आहे आणि ह्याला साथ दिली पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं की तुम्ही मेहनत घेताय, यश मिळत नाहीये, पण तुम्हाला राग खूप येतोय, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच जणी तुम्हाला सोडून जाऊ शकतात आणि जातात सुद्धा. नाही, तुम्ही तुमच्या कामाचे प्रॉब्लेम्स इथे आणून नाही होणार आहे काही. आता अपेक्षांमध्ये आणखी एक अपेक्षा असते मुलींची, असा मी बऱ्याच ठिकाणाहून सुद्धा ऐकलेलं आहे की मुलींना त्याचे आई वडील सोबत राहायला नको आहेत, असं बऱ्याच मुलींचं असतं. म्हणजे 60% मुलींचं असं आहे. आता ही अपेक्षा ठेवण्यामागचं कारण काय हे तर मी तुम्हाला सांगेलच, पण पुन्हा एकदा सांगेल. तुम्हाला तुमच्या आईबाबांसोबत राहायचंय आणि त्या मुलीला नाही राहायचं आणि त्याच्यामुळे तुम्हाला नाही आवडत आहे हे, की असं कसं ही म्हणू शकते, तिला सोडून द्या, तो विषय तिथेच थांबवा. आता म्हणजे मी तुम्हाला पटत नाहीये तर कशाला नाही इन्व्हॉल्व्ह व्हायचं, तिला भेटेल, कोणीही भेटेल. सो विषय असा आहे की ही अपेक्षा मुली का ठेवतात? ही अपेक्षा ठेवण्यामागचं पहिलं कारण, अनेकदा अनेक अनुभव मैत्रिणींकडून, बहिणींकडून, आपल्या आईचं ऐकून एक डोक्यात भीती भरलेली असते. सासूने दिलेला त्रास, नंदेने दिलेला त्रास, एक भीती असते की असं माझ्यासोबत झाल्यावर मी काय करू? प्रत्येकाला भांडता येत नाही.
काही जणांना शांती हवी असते. सो भांडणं नकोत, आपण वेगळं राहू आणि सुखात राहू. कधी कधी दूर राहिल्यावर प्रेम वाढतं, रिस्पेक्ट राहतो. एकत्र आपण 24 तास असू ना तर वाद खूप होतात, एकमेकांच्या गोष्टी पटत नाहीत, भांडणं होतात. आणि बऱ्याच ठिकाणी असंही असतं की आई खूप पॉझिटिव्ह असते आपल्या मुलाच्या बाबतीत आणि त्याच्या आयुष्यात जर एक मुलगी आली तर मग कुठेतरी ती जलेसी आणि मग मी माझा डिमांड कुठेतरी कमी झाला असं काही जणांना फील होतं. ओके, हेही मी अनेक माझ्या मैत्रिणींच्या लग्न झाल्यानंतर त्यांच्या सिच्युएशनवरून ऐकून तुम्हाला सांगते की कधी कधी आईंना असं होतं की माझा मुलगा माझ्यापासून दूर चाललाय, इतकी वर्ष मी होम मिनिस्टर होते या घराची आणि आता दुसरी मुलगी आली आहे. सो कुठेतरी ते ॲडजस्ट करणं अवघड जातं. आणि विचार करा, एक मुलगी इतकी वर्ष तिच्या माहेरी राहिली आहे, कसं वागायचंय तसं राहिली आणि सडनली सगळं ते बदलणार आहे आणि तिला तुमच्या आयुष्यात यायचंय, तुमच्या घरच्यांशी पटवून घ्यायचंय आणि गोष्टी घरच्यांना पटतीलच असं नाही, आवडतीलच असं नाही. घरी आपण सहज आपल्या आईला उलटं बोलू शकतो, इथे सासूला उलटं बोलणं किंवा स्टँड घेणं फार अवघड जातं आणि काही जणांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचं नसतं. त्यामुळे त्या म्हणतात की आपण वेगळं राहू, एक जबाबदारी असते, मुक्तपणे राहता येत नाही. आता सांगायचं झालं तर माझी आई सुद्धा अजून सुद्धा काही गोष्टींमध्ये जुन्या विचारांची आहे. मी तिला सतत सांगत असते, हे असं आहे, मी अशी राहते, उद्या तुझी सून येईल, सो तिला सुद्धा तुला अशा पद्धतीने ॲडजस्ट करावंच लागेल. सो तिला ते ॲडजस्ट करणं कुठेतरी अवघड जाईल. म्हणजे प्रत्येकच बऱ्यापैकी सासूच्या वेगळ्या अपेक्षा असतात, सुनेकडून, मुलीकडून वेगळ्या असतात. सो त्याची भीती वाटते. सो कुठेतरी ती भीती आत्ताही माझ्याही मनामध्ये की अरे बापरे, सासरी गेल्यावर कसं, बरं ठीक आहे मी चांगली बोलते पण माझे विचार आवडतीलच असं नाही. मला फिरायला खूप आवडतं, खूप जास्त आवडतं. मी घरी आईला सांगितलं मी चालले, थोडंसं ओरडते पण मी इग्नोर करते. हे मला तिथे नाही जमणार आहे की मला जायचंय आणि मी चालले. <laughs> परवानगी घेणं आणि मग कोणासोबत जातीये, काय करतीये, कसं काय करतीये, हे सगळं सगळं एक मोठी जबाबदारी आहे आणि त्याची भीती वाटते. घरच्यांसाठी स्वयंपाक करणं, मी माझ्या माहेरी म्हणजे मी सध्या माझ्या घरी काहीच काम करत नाही, माझं डाएटचं जे फूड आहे ते मी बनवते. तिथे गेल्यानंतर ती गोष्ट बदलणार आहे. घरी ठीक आहे, कामवाल्या बाया जरी असतील तरी त्यांच्यावर लक्ष देणं ही सुद्धा एक जबाबदारी आहे. कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, खूप विषय वेगळा आहे. <laughs> सो या जबाबदाऱ्यांची एक भीती वाटते. जर का फक्त नवरा सोबत असेल तर फ्रीडम असतो की अरे ठीक आहे, आपण असं करूयात, तसं करूयात, हे करूयात, ते करूयात, आता कंटाळा आलाय, चल नुसतं मॅगी खाऊन झोपूयात, इकडे फिरायला जाऊयात, हे करूयात, ते करूयात. प्रत्येक गोष्ट ही सासू सासरे सोबत असतील तर ती एक बर्डन वाटतं, भीतीदायक वाटतं. त्यामुळे काही मुलींच्या अशा अपेक्षा असतात. आता त्या मुली अपेक्षा ठेवत असतील किंवा त्यांनी खूप भांडणं त्यांच्या घरामध्ये पाहिली असतील, असं असं होतंय तसं तसं, तर एक ट्रॉमा होतो, एक भीती बसते मनामध्ये की बापरे, हे कसं मी हँडल करू? आणि मला असं वाटतं की ज्या मुली हा विचार करतात त्या स्वभावाने वाईट आहेत असं होत नाही. एक भीती प्रत्येकाच्या मनात बसलेली असते. विचार करा मुलांनो, तुमच्यासोबत असं झालं तर तुम्हाला बघण्याच्या कार्यक्रमामध्ये असं एक शोभेची वस्तू म्हणून ठेवलं आणि लोकांनी तुम्हाला जज केलं, छान आहे चला, आणि तुम्ही कोणाच्या तरी घरी राहायला गेलात आणि तिथली सगळी कामं वगैरे तुम्हाला करायची किंवा जबाबदारी घ्यायची, परवानगी घ्यायची सगळ्या गोष्टींसाठी, तुम्हाला तरी झेपणार आहे का हे? नाही. पण मुलींकडून ही अपेक्षा ठेवली जाते. तसंच मग काही मुलींच्या या या बाबतीमध्ये या अपेक्षा असतात. सो एखादी मुलगी ही अपेक्षा ठेवत असेल तर ती वाईट आहे असं होत नाही. तुम्हाला तिची गोष्ट पटत नाहीये, तिला सोडून द्या, तिला भेटेल दुसरा कोणीतरी, किंवा तुम्ही तुमच्या बजेटनुसार मुलगी शोधा जिला हे सगळं ओके असेल आणि तिला तुमच्यासोबत राहायचंय, करून टाका. पण कोणीतरी ही अपेक्षा ठेवतोय म्हणजे ती मुलगी चुकीची आहे, मला अजिबात असं वाटत नाही. आता तुम्हाला हे सांगण्यामागचं कारण असं की जसं की तुम्हाला सांगते, 90% मुलींचं, 99% मुलींचं आपल्या आईंसोबतच पटत नाही. आई सतत ओरडत असते, असंच कर, तसंच कर, हेच झालं, तेच झालं, हे असंच केलंय, ते तसंच केलंय. माझ्याही आईसोबत माझी सतत भांडणं होत राहतात. आईसोबतच पटत नाहीये, बहिणीसोबतच इतकी भांडणं होतात, काय तिकडे करणार आहे सासू नंदेसोबत. सो एक तो ट्रॉमा असतो, एक भीती असते, जशी अंधाराची भीती असते ना तशी या गोष्टींची सुद्धा भीती असते. त्यामुळे काही मुली म्हणतात की आपण वेगळं राहूयात का? वेगळं राहणं याचा अर्थ असा नाहीये की ती लगेच तुमच्या घरच्यांचा डिसरिस्पेक्ट करते. लांब राहिल्याने सुद्धा नाती निभावता येतात, फोनवर बोलणं होतं, भेटणं होतं, मग ते प्रेम राहतं ना कधीतरी भेटल्यानंतर. सो असंही काही मुलींच्या डोक्यात असतं. त्यामुळे जर का अशी मुलगी अपेक्षा ठेवत असेल तर ते चुकीचं नाहीये. आता काउंटर करायला तुम्ही नक्कीच हा प्रश्न विचारणार, मीच बोलून टाकते की मग तिचा भाऊ जर का त्याने डिसाईड केलं की बायकोसोबत वेगळं राहावं तर मी पुन्हा तेच सांगेल, त्याची मर्जी आणि पुढे ती जी मुलगी आहे तिची मर्जी, तो त्यांचा विषय. ती म्हणाली वेगळं राहूयात, त्याला ओके वाटलं, त्याच्या घरच्यांना ओके वाटलं, सगळ्यांना ओके वाटलं, ते राहतील. ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्या आयुष्यात जर का ही गोष्ट आली तर तुम्ही काय करायचं हे मी तुम्हाला सांगतेय, आणि ही अपेक्षा ठेवण्यामागचं हे हे कारण आहे. आता राहिला प्रश्न की मुलींच्या अपेक्षांमध्ये <laughs> मुलींना आजकाल खूप फ्रीडम वगैरे हवाय, मुक्तपणे राहायचं आहे आणि त्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. इतकी वर्ष आपल्या आईला पाहिल्यामुळे बऱ्याच मुलींचं हेच आहे, बाबा मला फ्रीडम हवा आहे, मला माझा जॉब करायचा आहे, मला माझ्या पद्धतीने जगायचं आहे. आणि आजकाल मुली बोलायला लागल्यात, कारण पूर्वी मुलींना बोलूच दिलं जात नव्हतं. इतिहास बघता आपली आजी, आई त्यांनी काय काय सहन केलं हे सगळ्या मुलींनी पाहिले. इतकं की सपोज सगळे कुठेतरी फिरायला जाऊन आले, देवदर्शन करून आले, ट्रिपला जाऊन आले, बाकीचे सगळे निवांत, आई हे कर ग, आई पाणी दे ग, ती पण दमली आहे ना, पण कोणी नाही करत. किंवा घरात इतकं दिवसभर ती काम करते त्याची व्हॅल्यू कोणीच नाही ठेवत. ए आई तुझं असंच असतं, तसंच असतं.
हे सगळं ना त्या मुलीने पाहिलेलं असतं आणि कुठेतरी तिला असं वाटतं की जशी माझ्या आईची अवस्था होती मला नकोय तसं, मी का कोणाचं ऐकू? तिने ऐकलं कारण तेव्हा नाही तिला बोलता आलं, <laughs> पण मला बोलता आलंय ना, सो मी बोलणार. त्यामुळे आजकालच्या मुली बोलायला लागल्यात आणि स्पष्ट बोलायला लागल्यात, आपली मतं मांडायला लागल्यात आणि जी चांगलीच गोष्ट आहे. मी तेच पुन्हा पुन्हा सांगेल की तुम्हाला नाही पटलं सोडून द्या त्या मुलीला, पण जज करणं किंवा तिचे वाईट इंटेन्शन आहे, ती खूप हे चांगल्या मनाची नाही आहे असं होत नाही. आपल्या आईने काय काय सहन केलं ही प्रत्येक मुलगी नोटीस करत असते. तिची जी घरकामं आहेत किंवा ती सपोज ऑफिस ते घर दोन्ही करत असेल, त्याच्यामध्ये तिला दिली जाणारी व्हॅल्यू, तिच्या एवढ्या जबाबदाऱ्या, हे खूप अवघड असतं. आणि त्या मुलीने ते लहानपणापासून पाहिलेलं असतं ना, त्यामुळे ती असं स्टँड घेत असते की भाई मला हे असं नकोय, मला हे हवंय, मला ते हवंय. तुम्ही बघा, आपली आई कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये उलट बोललेली नाहीये की मला हे हवंय, मला ते हवंय, कारण तिला तसं तसंच सांगितलं गेलेलं. जुन्या पिढ्यांपासून चूल आणि मूल जसं म्हटलं जायचं ना, तशा पद्धतीने दाबून दाबून दाबूनच ठेवलं जायचं. तेव्हा तर परवानगी वगैरे दिली जायची की ठीक आहे, आम्ही तुला काम करण्याची परवानगी देतो. अरे तुम कोण होते हो परवानगी देने वाले, कोण हो तुम? आणि पूर्वी स्त्रिया सुद्धा खूप महत्व द्यायचे या गोष्टींना, पण आजकालच्या मुलींना कळलंय की बाई तू कोण आहे मला परवानगी द्यायला? माझं आयुष्य आहे, माझं करिअर आहे, माझं शिक्षण आहे, मी करेल ना मला काय करायचंय ते. सो आत्ता कुठेतरी मुली बोलायला लागल्यात, मुली पुढे यायला लागल्यात, काहीतरी अचीव्ह करायला लागल्यात आणि ते मुलांना असं टोचतंय. आणि जेव्हा मुली सक्सेसफुल होत आहेत त्यामुळे त्यांच्याही अपेक्षा आहेत की मला सुद्धा असं असं काहीसं हवंय. म्हणूनच मी ते म्हणेन की तुम्हाला नाही पटत आहे ना, सोडून द्या. आता पुन्हा एक काउंटर करायला तुमच्याकडे एक विषय आहे, तो म्हणजे की आजकाल तर गावाकडच्या मुलींचे सुद्धा अपेक्षा वाढल्या. ठीक आहे ना, तिची मर्जी अपेक्षा ठेवायच्या आहेत की नाही, तुमची मर्जी तिला ऍक्सेप्ट करायचंय की नाही. हे असं आहे. सपोज मी एक प्रॉडक्ट विकतीये, सपोज हे घड्याळ असेल, मी ठेवली याची किंमत 1000 रुपये, तुमची मर्जी तुम्हाला 1000 रुपये देऊन घ्यायचंय की नाही. मी तर 1000च्या खाली जाणार नाही, फिक्स रेट आहे. सो हे तसंच आहे, तुम्हाला ती मुलगी जी आहे आवडली तर ठीक, नाहीतर सोडून द्या तो विषय. नाही ना आपल्या बजेटमध्ये, आपल्या विचारांमध्ये, तर सोडून द्या. पण पुन्हा पुन्हा मी इमॅजिन करा असं सांगेल की तुमची बहीण आहे आणि तिचं लग्न करून द्यायचं आहे. तुम्ही बेरोजगार मुलासोबत, काहीच करत नाही अशा मुलासोबत लग्न करून द्याल नाही की नाही? तुम्हाला सुद्धा वाटेल की ती स्टेबल घरात जावी, स्टेबल इन the sense चांगली फॅमिली, चांगलं कमवणारी, नॉर्मल मिडल क्लास फॅमिली. इतकी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे का? नाही की नाही? सो जसं तुम्ही इमॅजिन करता की आजकालच्या मुली अशा आहेत, आपल्या बहिणीचा सुद्धा जरा विचार करायचा की आपण आपल्या बहिणीला असं करून देऊ का? आणि मला खरंच ही गोष्ट खूप घाण वाटते की जेव्हा परवानगी मागावी लागते प्रत्येक गोष्टीसाठी त्या मुलीला की मला लग्नानंतर जॉब करायचा आहे, मला परवानगी द्या. आणि मग हां हां ठीक आहे परवानगी देऊ, पण ना तू हे पण करायचं ते पण करायचं.
का म्हणून परवानगी हा शब्द वापरायचा? तू छान करतीयेस, काम कर, काहीच प्रॉब्लेम नाहीये, ही मोठी गोष्ट आहे. पण आजकाल मला याही गोष्टीचा फार आनंद आहे की बऱ्यापैकी मुलं सुधारली आहेत, काही मुलं खरंच सुधारली आहेत आणि ते खूप सपोर्ट करतात त्यांच्या त्यांच्या बायकोला. माझाच एक ऑफिसमधला कलीग आहे, त्याचा पगार कमी आहे, त्याने त्याच्या बायकोला शिकवलं, तिचा जास्त आहे आणि दोघं छान राहत आहेत आता. आणि त्याला अजिबात कमीपणा वाटत नाही की हे असं असं घडलंय आणि ती सुद्धा त्याला खूप सांभाळून घेते. सो ती मॅच्युरिटी दोघांमध्ये असणं ना फार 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 मॅटर करतं. आजकालच्या मुलांमध्ये थोडीफार प्रमाणात ती येते, ज्यांच्यामध्ये नाहीये त्यांना मला हे सगळं सांगायचंय. पुन्हा पुन्हा मी सांगेल की जुना इतिहास पाहता इतक्या गोष्टी घडल्यात महिलांसोबत आणि त्या सगळ्या गोष्टी आत्ता कुठेतरी स्वतंत्रपणे बोलता येत आहेत, मुली बोलून मोकळ्या होत आहेत. खूप बघितलंय, खूप ऐकलंय, भाई अब नहीं, हां अब नहीं. सो त्यामुळे असं होतंय आणि मुली बोलायला लागल्यात आणि कुठेतरी बोलणाऱ्या मुली किंवा स्ट्रॉंग इंडिपेंडंट मुली झेपत नाहीत मुलांना आणि त्यामुळे सुद्धा मुलांना तुमचं लग्न होत नाही. तुमच्या बजेटमध्ये तुमचे जे जे विचार आहेत त्याच्यामध्ये बसणाऱ्या मुली नाही तुम्हाला आजकाल भेटत आहेत. त्याचं कारणच हे आहे की इतकं दाबून ठेवलेलं आता त्याचा भडका उडलाय. आणि पुन्हा पुन्हा मी तेच म्हणेल की जशा तुमच्या अपेक्षा आहेत, तुम्हाला वाटतं त्या अपेक्षा कमी आहेत, पण त्या अपेक्षा खूप आहेत. पैसा कमवणं ही छोटीशी गोष्ट असेल, पण हे सगळं सांभाळणं वगैरे ही खूप मोठी अपेक्षा आहे. तुमच्या गुड बुक्समध्ये येणं ही खूप मोठी अपेक्षा आहे. प्रत्येक व्यक्ती चेहऱ्याने सुंदर असेल असं नाही, चेहऱ्याने सुद्धा सुंदर असतात, मनानेही सुंदर असतात. पण पहिल्यांदा तुम्ही चेहरा बघता मनाच्या आधी. सगळीच मुलं अशी असतात असं नाही मी म्हणणार आहे, पण जर गोष्ट अरेंज मॅरेजची असेल तर ऑफकोर्स लुक्सला पहिलं प्राधान्य दिलं जातं मुलींच्या, आणि मुलींची सुद्धा अशी अवस्था आहे, मुलांची सुद्धा अशी अवस्था आहे. आता यावरचा पर्याय काय? मी पुन्हा एकदा तेच सांगेल, तुम्हाला त्या मुलीचे विचार, अपेक्षा पटल्या नाहीत, सोडून द्या, जज करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की प्लीज पैशाने आनंद विकत घेता येत नाही, पैसा सगळं असतो हा विचार आणा मनामध्ये. पैशाने बऱ्याच गोष्टी घडतात, बऱ्याच गोष्टी, बरीच सुखसुद्धा मिळतात. विचार करा, तुम्ही तुमची गाडी घेतलीत, किती आनंद होईल सगळ्यांना. पण काय आहे, पैसे आले आणि काय असं नाही होत. पैशाने आनंद येतो, सुखही येतं. त्या सुखासाठी माणसं हवीत, इतकाच हा विषय आहे. सो पैसा सुद्धा कमवा आणि तुमच्या बजेटनुसार मुलगी शोधा. तुम्हाला नाही पटले एखाद्याचे विचार, सोडून द्यायचं. मुलींच्या अपेक्षा होत्या, आहे आणि राहतील. तुम्हाला काय हवंय काय नाही ते तुम्ही पाहायचंय. ओके. आणि मला असं वाटतं की आता आता जसा जमाना आणखी थोडासा मॉडर्न होत चाललाय, मुली आणखी बोलत्या होत चालल्यात, जी चांगली गोष्ट आहे. आणखी गोष्टी वाढतील फ्युचरमध्ये. सो तुम्हाला कुठेतरी मी जे पॉईंट सांगितलेत की ज्या गोष्टींची मुलींमध्ये भीती आहे की हे असं असं आहे, ते तुम्ही समजून घेतलं ना, जीव ओवाळून टाकेल ती तुमच्यावर. कारण मुलींना अशाच मुलाची अपेक्षा आहे जो प्रेमापेक्षाही समजूतदार असेल.
प्रेम वगैरे गेलं ते काय बोर पण होऊ शकतं एका पॉइंटला, पण समजूतदार असेल, मॅच्युअर असेल, या सगळ्या गोष्टींना घेऊन जे जे मी पॉइंट्स मांडले ते फार महत्त्वाचे. रिस्पेक्ट देणारा असेल. सगळ्यात मुलींना हवं काय असतं? रिस्पेक्ट आणि समजून घेणं. पुढे प्रेम, रोमॅन्स वगैरे या गोष्टी राहतील नाही राहतील माहीत नाही, रोमॅन्स कायमच टिकेल असं नाही, पण या 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या शेवटपर्यंत राहतात, शेवटच्या श्वासापर्यंत. रिस्पेक्ट. सो या होत्या आजच्या अपेक्षांच्या गोष्टी ज्या मी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, मी नक्की व्हिडिओ बनवेन. बाकी खुश रहा, मस्त रहा, प्रेमात रहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye. Natural चॅनलमुळे मी बघा नेल पेंट ट्राय करत होते काल आणि मी ते पुसलंही नाहीये. It's okay, bye. <laughs>